मेहनत आणि जिद्द करण्याची तयारी असेल तर गगनभरारी घेता येते. जालन्याच्या कुंभेफळच्या ज्योती म्हस्केंनी तेच पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्यापोटी ज्योती म्हस्केंच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले. या 3000 रुपयांमुळे त्यांना आपलं स्वप्न पूर्ण करता आलंय. ज्योतिताईंना विणकामाची आवड आहे. मिळालेल्या पैशांमधून त्यांनी विणकामासाठी लागणारं साहित्य खरेदी केलं. सजावटीसाठीचं झुंबर, झोके, फ्लॉवर पॉट, व्यक्तीचा फोटो असलेला किचन, राख्या अशा शोभेच्या वस्तू हस्तकलेच्या माध्यमातून त्यांनी तयार केल्या.
राखी पौर्णिमाच्या अगोदर मला 3000 रुपये आले होते. मी त्या 3000तून फक्त 500 रुपयाचं रिझन आर्टचं सामान आणलं. 50 ते 60 राख्या पूर्ण विकून आम्ही परत गौरी गणपतीसाठी उलनचं सामान विकत आणलं. ज्यावेळेस उलनचं सामान विकत आणलं तर पूर्ण 5000चं सामान आमचं विक्री झालं. नाही नाही म्हणता बराच संसाराला हातभार त्या 3000तून लावला गेला. म्हणजे 3000तून आपल्याला 20,000ची तरतूद मला या पैशाची करता आली.
ज्योती म्हस्के यांच्याकडे आज मितीला 15,000 रुपयांच्या वस्तू तयार आहेत. या वस्तूंची विक्री झाल्यानंतर त्यांना सुमारे 22,000 रुपयांचं उत्पन्न मिळणार आहे. सरकारी योजनेतून मिळालेल्या अनुदानामुळे स्वप्न साकार करण्याची संधी मिळाल्यानं त्यांनी सरकारचे खास आभार मानलेत.
योजनेतून आमच्या सर्वसाधारण महिलांना संसाराला खूप हातभार लागलाय आणि मुख्यमंत्री साहेबांना माझं आग्रहाचं निमंत्रण राहील की असेच आमच्या खात्यावर 1,500-1,500 रुपये जर महिलांना टाकले तर खूप फायदा होईल. आणि या निमित्तानं आम्हाला आमच्या भावाची दरवर्षी आठवण ठेवण्याची गरज नाही की आठवण राहील, हे आम्हाला भावापर्यंत आमचा मेसेज असावा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या अनुदानातून एखादा व्यवसाय उभा राहू शकतो याचं हे मोठं उदाहरण. ज्योती म्हस्केंनी तर गगनभरारी घेतली, यापासून इतर महिलांनीही प्रेरणा घेण्याची गरज आहे. गौरव साळी, pudhari news, Jalna.